ये 100 रुपये। अभी आया नहीं है, फोल्ड होता है ऐसा होता है।
अच्छा हा ओके. हे बघा असं फोल्डिंगवाला आहे, सुंदर आहे. 300 रुपयाला. खालचे ही मोठी साईज आहे, ही काढून दाखव.
और मोटी साइज। अच्छा,
हा बघा, हा 100 रुपयाला सेट आहे, बॉक्स आलेले आहेत. आणि हे इकडे 100 रुपयाला एक आहे.
ये 100 का 3 ही। ले लो ले लो।
दाखव, बॉटल आहे, कितीला आहे?
ये बोतल से। हाँ, 100 रुपये, 100 रुपये।
अच्छा, हे किती 3चं आहे ना हे?
हाँ, 3 स्टैंड
स्टँड योगा मॅट आहे ना.
योगा करते हैं। हाँ,
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
कई हाँ, 30 वाले 30।
आज मी आहे ना कांदिवली ईस्टला आलो आहे आणि स्टेशनच्या बाहेर आहे ना फक्त 2 मिनिटावरच आहे ना SB store आहे. त्या स्टोअरमध्ये आपल्याला आहे ना सगळे काही प्रोडक्ट आहे ना 100 रुपयाला बघायला मिळणार आहे आणि काही गोष्टी आहे ना 50 रुपयाला पण आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. SB 99 sale आणि 100 रुपयाला इकडे खाली हे बघा ॲड्रेस आपण बघू शकतो, हा ॲड्रेस आहे. हे असं शॉप आहे आणि बघा समोरच आहे ना कांदिवली स्टेशन आहे. कांदिवली स्टेशनला आहे ना आपण दादर साईडला जातो ना, त्यातला पहिला डब्बा पकडून आहे ना बाहेर आलेत ना ईस्टला, तर स्टेशनच्या बाहेरच आहे ना.
महीना महीना आज कैमरा में फावड़ेला भी फोड़ेला गलटा करना पुलिस वाला।
हे बघा हे LICचा ना ऑफिस आहे, समोरच LICच्या ऑफिसच्या समोरच आहे ना हे बघा हे शॉप आहे. आता आपण बघूया इकडे काय काय नवीन प्रोडक्ट आले ते. ते बघा हे सगळ्यात पहिले आपण आहे ना बकेट बघतोय. पहिले बकेटपासून आपण सुरुवात करणार आहे. हे बघा ही 100 रुपयाला आहे आणि हे विथ ढाकण आहे. हा हे दाखव,
हाँ, टक्का नहीं भाई। बाल्टी
कितीला आहे?
100 रुपये।
ठीक आहे. यामध्ये दुसरा पॅटर्न दाखव.
ये भी आए
हे
ये 100 रुपये बस।
अच्छा, हे मध्ये मला वाटतं डॉट डॉटवालं आहे, हे पण ढाकणवालाच आहे. हा
इसका टक्का नहीं है।
ते आहे ना. आणि या साईडला आहे बघा,
स्टूल जे राम, ये 100 रुपये।
कलर ऑप्शन पण आपण बघू शकतो, कलर खूप आहे त्यामध्ये. हे बघा हे एक आहे 100 रुपयाला आहे. हा कचऱ्याचा डब्बा आहे इकडे छोटासा आहे बघा 100 रुपयाला. हे बघा हे पण कचऱ्याचा डब्बाच आहे. हा खाली एक बघू शकतो आपण. हे बघा, हे पण एक 100 रुपयाला आहे. आणि हा बघा हा मॉप कितीला आहे?
500 ये मो।
अच्छा, 500 वाला आहे ना हा मॉप. आणि बघा ही बकेट एक आहे, ही बकेट कितीला आहे?
100 रुपये में।
आणि एक चप्पल ठेवायचं स्टँड आलंय काय,
और चप्पल स्टैंड 300 रुपये का सर।
300 रुपयाला आहे काय?
हाँ
कसं आहे, फोल्ड करू शकतो आपण त्याला? फोल्ड होतं?
हाँ, फोल्ड होता ना, इसके अभी आया नहीं है, फोल्ड होता है ऐसा होता है।
अच्छा हा ओके. हे बघा असं फोल्डिंगवालं आहे, सुंदर आहे. 300 रुपयाला. खालचं कितीला आहे?
100 रुपये।
ते. आणि हे हा पॉट आहे ना, बघा असा हा पॉट आहे.
ये 50 वाला। हाँ,
हे खालची.
ये 100 रुपये। अरे ये 100 रुपये।
आणि हे कितीला आहे मोठं? हे भांडी ठेवायचं आहे ना?
हाँ,
अच्छा, हे भांडी ठेवायचं आहे. ते बघा तिकडे एक बास्केट पण आहे, ते पण 100 रुपयालाच आहे. लादी पुसायचं पण यांच्याकडे 100-100 रुपयाला. हे दाखव, ही मोठी साईज आहे, ही काढून दाखव.
और मोटी साइज।
मोठी साईज आहे.
ये भी आएगा, ये लो.
हे बघा, ते पण एक आहे, हे पण चांगली साईज आहे. 100ला आहे ना ते पण?
हाँ सर,
हे कितीला आहे?
ये 100 का 5 है.
अच्छा, हे 100ला 5 आहे.
हाँ, ये आएगा बड़ा तबल.
हे कितीला आहे?
100 रुपये बड़ा आएगा.
ठीक आहे. आणि हे कितीला आहे?
100 का 2 है.
हे 100ला 2 आहेत.
3 है 100 का, ये 4,
अच्छा, हे 100ला 3 आहेत. हे किती?
ये 6, ये 3 है, ये 4 है, 4 सर, 2 है, 2 है.
100ला 2.
हाँ, ये 3, 2 है, ये भी 2 है.
ते पण 2 आहेत. सूप दाखव तिकडे, सूप दिका.
100 रुपये.
छान. हे लादी पुसायचे आहेत ना?
ये 100 रुपये.
ठीक आहे, चालेल. हे बघा, इकडे 100ला 3 पीस आहेत.
इस ये है ना, ये है, फिर बाद ये रहा.
हे 100ला 3 पीस आहेत. इकडे बघा, हे आपण बकेट बघू शकतो, ही पण बकेट आहे बघा. हे आपल्या ना पॉटच्या खाली ठेवायला आहे. कितीला आहे?
100 का 4,
आणि ही कुंडी?
ये 100 का 2 है. ये 100 100 रुपये.
अच्छा,
ये 100 का 4 है.
कुठले 4 दाखव, 100ला 4 कुठले? ओके,
ये है
ठीक आहे. आणि हे कितीला आहे?
100 का 3,
हे
50 का, 100 का 3 है.
अच्छा, हा दाखव, हा पॉट दाखव एक. हा कितीला आहे?
100 रुपये.
सुंदर आहे हा, छान आहे, 100 रुपयाला. आणि हे
50.
हे कितीला आहे?
एक सेकंड,
थांब तर राहू दे.
इसको
बापरे, कलर क्वांटिटी बघा किती आली आहे.
100 का 3 है, ये 100 का 3 है.
छान आहे, राहू दे. चला आता आतमध्ये जाऊ.
ये डस्टबिन और ये वाला फोल्डिंग वाला,
कुठले डस्टबिन? अच्छा, हे फोल्डिंगवाले आहेत काय?
मतलब इस साइड से कचरा डाल सकते, इस साइड से डाल सकते.
कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. ठीक आहे, चल मी आता. आणि हे कितीला आहेत?
ये 100 का 2 है.
हे बघा, हे चपला ठेवायचं स्टँड.
एक आलू कांदे
हे बघा, हे तिथं 3 खानेवाले आहे. कांदा बटाटा आपण काही ठेवू शकतो. 100 रुपयाला आहे पण. हे कितीला आहे?
30 30.
ठीक आहे, लिक्विड आहेत. आणि हे बघा, हे एक नवीन
ये 100 का 3 है.
100ला 3 आहेत. या हे बॉटल आहे 100-100 रुपयाला आहे.
हाँ,
बघा, ही पण 100ला आहे, ही पण 100ला आहे. हे कितीला आहे?
ये 100 का एक है, ये एक है, ये 3 आएगा, ये 6 आएगा, वो 4 आएगा.
अच्छा, हे दाखव जरा मला. हे बघा, हे 100ला 6 बॉटल आहेत.
हे बघा, हे 100 रुपयाला 3 बॉटल आहेत.
अच्छा,
हा बघा, हा 100 रुपयाला सेट आहे. आणि हे काय 3 पीसचा सेट काय दिलं 100 रुपयाला?
ये तो उधर का है ना, ये दूसरा सामान है.
अच्छा, ते दुसरे आहेत काय?
हाँ,
ठीक आहे. खाली बॉटल आहेत. आणि हे बघा, कचरा ठेवायच्या पिशव्या पण आहे, 100 रुपयाला या 3 आहेत.
3।
हे बघा, आता हे नवीन इकडे आता बॉक्स आलेले आहेत. हे कितीला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला आहे.
हाँ,
छान आहे हा बॉक्स. कलर ऑप्शन बघू शकतोय बघा, ब्राऊन मध्ये पण आहे आणि इकडे बघा छोटे छोटे पण आहे. हे कितीला आहे?
100 का 3 है.
आणि हे वाले
ये 100 का 3,
आणि हे इकडे
ये 100 का 3 है.
छान आहे. हे कितीला पॉट आहे?
ये 100 रुपये.
हे कितीला आहे?
100 का ये 2 आएगा.
अच्छा, 100ला 2.
ये 100 रुपये का है.
अच्छा, हे 100 रुपयाला एक.
ये भी आएगा
हे कितीला?
2.
100ला 2.
हाँ, 100 रुपये.
हे पण 100 रुपयाला. चांगलं आहे रे हे. मस्त आहे. हे बघा, हे दाखव एअरटाईट मध्ये.
तो उसका टिप्पन का है यार, छोटे छोटे टिप्पन.
छोटे छोटे ते बघा, 100ला 3 आहे ते.
3 आएगा 100 का.
हे साबणाचं आहे बघा, 100 रुपयाला आहे. पण इकडे बघा, आहे कितीला आहे?
सम 100 रुपये.
100ला एक आहे.
हाँ, ये 2 है.
एअरटाईट आहे हे. हे कितीला? हे 100ला 2.
हाँ, ये 2 100 का 2.
काही ठेवू शकतो आपण यात भाज्या. हे बघा, 4चं आहे, 100ला एक आहे ना हे.
फ्रिज में रखो. हाँ,
हे बघा, हे पण मस्त आहे एअरटाईट, 100 रुपयाला एक आहे.
ले लो ले लो.
हे बघा, हे नवीन आलेलं आहे जार. हे क्वालिटी चांगली आहे याची. कितीला एक आहे?
100 100.
100 रुपयाला.
हाँ,
आणि इकडे बघा, जिमचं पण आहे, 100 रुपयाला एक पण. यामध्ये बघा, हा मला वाटतं 3 पीसचा सेट आहे, 100 रुपयाला.
नहीं ठीक, लो. नहीं भाई,
हा पण 3 पीसचा सेट आहे, 100 रुपयालाच.
50 100 का 2.
हे कितीला आहे? अच्छा, छान आहे. कलर बघा किती कलर आलेले आहेत यामध्ये. हे कितीला आहे?
ये 100 का 3 है.
हे दाखव धागा ठेवायचं.
ये 50 वाला है.
अच्छा, ही छोटी साईज आहे.
हाँ, ये 70 वाला है, 80 वाला, 80 80.
अच्छा, ही बघा, ही किती? 80 रुपयाला.
ये 100 रुपये.
ही सगळ्यात मोठी. ठीक आहे.
हे काय आहे बॉक्समध्ये?
यही है.
अच्छा, तेच आहे काय?
हाँ, बॉक्स में मिलेगा.
हे काय आले नवीन? हे दाखव.
ये बोतल है.
बॉटल आहे.
हाँ, 100 रुपये.
कितीला आहे? 100 रुपयाला. अच्छा, पांडामध्ये पण आली आहे काय? हे चांगली बॉक्स पॅक आहे. पांडामध्ये आले आणि एक आपल्या रॅबिटमध्ये आलेले आहेत. बघा.
100 का दो आएगा.
100ला दोन आहेत.
हाँ, इसके अंदर एक और है.
कलर दोन आहेत. हा, ही मोठी साईज आहे काय?
हाँ, ये मोटा, ये 100 रुपये.
अच्छा, ही मोठी साईज आहे. ही कितीला आहेत?
50.
आणि ही साईज?
50.
अच्छा, आणि ही मोठी साईज आहे ना?
150 इसमें.
अच्छा, 50लाच आहे का हे पण? आणि हे बघा, हे तीनचं दाखव.
100 रुपये.
अच्छा, हे किती? तीनचं आहे ना हे?
हाँ, 3 4 1 4 4
हे तीनचं आहे. आणि हे बघा, हे इकडे चारचं आहे.
4.
तेच आहे. हे कितीला आहे?
100 रुपये.
100ला किती आहे?
12 भी.
12 पीस आहेत. याच्यात कितीला आहे 100ला आहे?
एक इसमें 5 आएगा.
5 पीस आहेत ना यात?
हाँ, इसके अंदर 5 है, छोटे छोटे.
हा, तेच 5 पीस आहेत ना.
100 रुपये.
दोन आहेत काय 100ला? हे
50.
त्याच्या मागे दाखव ना. काय तो डबा दाखव त्याच्या मागे.
उधर बता दिया वही वाला.
अच्छा, नाही, हे वेगळे आहेत थोडे. हा, तेच आहे काय 100ला दोनवाले?
स्टैंड है.
हा स्टँड आहे ना 100 रुपयाला. कलर दोन आहेत. हे बघा, हा कितीचा सेट आहे? तीनचा आहे काय?
3. हाँ, 100 रुपये.
100 रुपयाला. चांगले आहे रे तीनचा सेट. हे साबणाचं आहे, म्हणजे भांडी घासायचं आहे. हे ग्लास ठेवायचा स्टँड आहे हा. हा बघा, हा पण 100 रुपयाला आहे. आणि हे वरती दाखव मला.
ये
हा, ते दाखव.
100 रुपये.
हे बघा, मसाला ठेवायचा आहे 100 रुपयाला.
अलग अलग आएगा, इसमें भी आएगा, इसमें भी आएगा.
हे बघा, हे पण एक वेगळं आहे. वेगवेगळे पॅटर्न आले आहेत आता. हे बघा, हे चार खाणेवाले मुखवाससाठी पण छान आहे. 100ला आहे ना हे?
सम 80 भी है.
हे बघा, हे टिफिन आहे. आणि वरती हे कितीला आहे ते छोटे छोटे?
50 50.
ते 50-50 रुपयाला आहे.
हाँ,
इकडे काय टिफिन
100 रुपये टिफिन.
तीनचा सेट आहे ना हा?
हाँ,
सिंगल आहे,
अंदर है
जार आहेत ना हे?
1000 है, 100 का 5 गिलास आएगा, गिलास आएगा 5।
अच्छा, यात काय? ओके, 100 रुपयाला सेट आहे पूर्ण, 5 ग्लास जार. आणि हे कितीला आहे?
100।
100ला आहे पण.
100 रुपये।
टिफिन चांगलं आहे हा. टिश्यू पेपर कितीला आहे?
50।
6 पीस 100 रुपयाला.
हाँ,
अच्छा, आणि हे काय आहे?
चपाती रखने का है।
ओके, खाली दाखव हे, खाली हे दाखव, हे पहिले 100ला आहे का हा? अच्छा, हे दाखव दुसरं आता.
स्टैंड है।
3चं आहे काय? अच्छा, कलर 2-3 कलर, 3 कलर आहेत.
1 2 3 4।
खाली मॅट दाखव हे.
मैट 100 का 2 है।
हा, 100ला 2 आहेत का हे?
ये भी 2 है। ये वाला
हे बघा, हे कितीला आहे?
100 रुपये।
आणि चाळणी आणि तडक्याचं,
100। ये 100।
आणि हे कितीला आहे ते?
50 50।
ठीक आहे, छोटं साबण ठेवायला कितीला आहे?
हाँ, 30 रुपये, 30 रुपये।
आणि छोटी चाळण
20 रुपये।
आणि मोठी चाळण,
100 रुपये।
आणि कितीला आहे चमचे हे?
50 50 वाला।
अच्छा, हे 50-50 वाले आहेत. आणि हे ओके, आणि हे
ये 100 वाला। 50।
इकडे दाखव, इकडे काय आहे? छान आहे रे, कंपोस्ट टिफिन कितीला आहे?
100 रुपये।
हे खाली काय?
ये टिप्पन है ये।
अच्छा, हा पण टिफिन आहे काय? 2चा आहे काय हा?
ये टिफिन भी है।
अच्छा, आणि हा 3चा आहे काय? 100 100ला आहे. इकडे लहान मुलांचे सगळे. ए आपण आलाय, मॅट पण आलाय आता,
योगा करते हैं।
योगा मॅट आहे ना?
हाँ, 100 रुपये।
कितीला आहे हा? कलर ऑप्शन आहे बघा, बघू शकतो आपण मॅटमध्ये. आणि ते बाजूला काय आहे मॅटच्या? काय आहे?
टॉवेल से।
टावेल आहे. कितीला आहे?
100, 100 रुपये।
छान आहे. तिकडे पिलो पण आहेत 100-100 रुपयाला. आणि या साईडला आपण हे बघा, हे किती 3चा सेट आहे, 100ला आहे बघा. हे ग्लास ठेवायचा असं स्टँड आहे. हे काय आहे?
100 का 2।
100ला 2, पाय पुसणे. अच्छा,
ये भी आएगा फिर 30 रुपये।
कितीला?
30 30।
हां, अच्छा, आणि हे कितीला आहे?
50 50।
हे
ये 50।
ओके, हे काचेचे आहेत का?
ये 50 वाला।
हे प्लास्टिक आहे ना?
ये 20 वाला ये।
अच्छा, हे काय 20 रुपये. काही ठेवायला चांगलं आहे.
आणि वरचे डब्बे?
100 का 3 आएगा.
अच्छा, 100ला 3. आणि वरचे कितीला आहे ते?
100 रुपये.
100 100ला आहे ना. हे खाली काय चाळण आले आहेत काय? कशी चाळण आहे? कितीला आहे या?
50 वाला.
50 वाले आहेत. अच्छा, ठीक आहे. ही कितीला चाळण?
50.
आणि ही वाली?
50.
यामध्ये दाखव ना मला आता, यामध्ये दाखवा सेट कोणते काय नवीन आले. हा कितीला आहे?
50.
ओके, दुसरा?
ये 50 है. ये वापस रिटर्न 50 है.
अच्छा.
ये 100 में 12 कप, कितना 9 कप आएगा.
ओके, 100ला. हे नवीन आलं आहे काहीतरी, छान आहे हा. ठीक आहे. हे 100 100 वाले आहेत ना पोकरी?
हाँ हाँ, 100 का set.
Ice cream bowl
गिलास 100 का 6 है.
कितीला?
100 का 6.
जे ठेव.
ये गिलास भी आएगा, 100 का 6 है. ये आएगा बर्नी आएगा 100 का 1.
ठीक आहे.
ये भी आएगा. एक तो ये आएगा जग.
काचेच आहे.
हाँ, 4 गिलास आएगा.
अच्छा, किती? 4 ग्लास 100ला सेट आहे.
4.
हे तेच ग्लास आहेत ना सगळे, वेगवेगळे पॅटर्न आहेत ग्लासमध्ये. हे पण आहे बॉटल, लाईट्सवाले बॉटल आहे 100ला. हे मोठे कितीला आहे?
100.
100 रुपयाला. आणि हे 100ला एक, दोन आहेत ना?
100. दो, एक नहीं, एक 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 100.
अच्छा, एकच आहे का हे पण 100ला?
हाँ, ये दो आएगा.
अच्छा, हे दोन येणार काय?
हाँ, ये ऊपर है, बॉक्स में आ जाए.
एअरटाईट आहे. अच्छा, हे बॉक्समध्ये आहेत ना, हे बघा, हे बॉक्समध्ये.
ये 50 है.
हे 50 रुपयाला आहेत काय?
इसमें 100 का सब 6 है.
अच्छा, 100ला 6 पीस. यातले कोणतेही घ्या. खालचे?
100 का 2 है, 100 का 2.
ओके, 100ला 2 आहेत. आणि त्याच्या खालचे?
ये 100 रुपये वाला बड़ा. ये भी 100 वाला है. ये 100 का सेट आएगा.
अच्छा,
एक ये भी आएगा.
हे कितीला आहे मॅट?
एक कप का सेट भी है। ये 100 का दो है,
अच्छा, दोन आहेत. आणि ते वाले?
एक 100 का एक,
आणि हे?
100 का एक दो है, यही है दो है। एक
आणि इकडे दाखव.
कप सेट आएगा
सहा आहेत काय?
100 का।
या प्लेट कितीला आहे?
100 रुपये।
हे या
50,
आणि हे कितीला आहेत?
100 रुपये, 100, 100, बाकी सब 100।
हे पण? अच्छा, हे 100 100 वाले आहेत काय?
हाँ
हे कप आहेत ना वेगवेगळे?
हाँ, ये स्टील वाले
हे मोठे, अरे बापरे, जाऊ दे जाऊ दे, नाही टाईट आहे.
100 रुपये,
हे खालचे ताट आहे.
ये 100 रुपये बड़ा आएगा। ये 100 का दो आएगा।
अच्छा, हे छोटे 100ला दोन येतील.
हाँ, ये 100 का दो प्लेट आएगा।
खाली दाखव, खाली मोठे मोठे परात दाखव.
पूरा आते 100 रुपये वाला,
अजून दुसरी?
ये 100 रुपये वाला बड़ा बड़ा। ये 100 रुपये का एक प्लेट आएगा बड़ा मजबूत। ये भी 100 का एक आएगा। ये 100 का 5 गिलास आएगा।
आणि हे काय याच्यात हे राऊंडमध्ये?
ये वाला 100 रुपये का एक।
किती? एक. आणि ते?
ये 100 के दो है।
अच्छा, इथे काय प्लेट क्रोकरी 5 पीस 100ला 5.
इसमें 100 का 5। हाँ,
अच्छा, यातले 100ला 5 आहे. आणि हे तांबे
ये सब 50 वाले, ये 100 वाला है, ये बड़ा वाला।
कोणता 100वाला आहे? अच्छा, जी मोठी साईज आहे 100 रुपयाला आहे आणि छोटे 50-50 वाले आहेत.
हाँ,
आणि हे वरचे?
इसमें सब 100, शंभर शंभर वाला सब कर दो।
अच्छा, हे 100 100 वाले आहेत काय? ठीक. चाळण दाखव.
100 रुपये।
100 रुपयाला.
हाँ,
हां,
100 रुपये। हाँ,
आणि अगरबत्तीचं?
100 50 वाला
आणि केटली
100 रुपये। 100 का दो,
ही कितीला आहे?
100 रुपये। इसमें कोई भी लो, 100 का दो, 100 का दो आएगा।
अच्छा, 100चे दोन आहेत का? हे कितीला आहे?
ये स्टैंड है 100 रुपये
कितीला आहे? हे किती वाले? हे 100ला 3.
3।
अच्छा, हे पण 100ला 3 वाले तिकडे. हे 100ला किती? एक पीस आहे ते वरचे.
हाँ
त्याच्या वरचे पण 100ला एक एक आहे ना?
हाँ, सब एक है।
ही मोठी चाळण आहे ना?
हाँ, ये बोल 100 रुपये।
हे दाखव. यात पण ही मोठी चाळण आहे ना?
ये भी है,
हे बघा, हे बसण्यासाठी पाट आहेत. स्क्वेअरमध्ये पण आहे, राऊंडमध्ये पण आहे. 100-100 रुपयाला आहे ते. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे रुद्रा आहे, उडानमध्ये आहेत.
ये कपूर का है। कपूर रख के, हाँ, कपूर के ऊपर रख देना कि चार्ज है।
कपूरचं आहे ना ते? हां,
100 रुपये का।
आणि हे बघा, हे ज्युसर आहे 100 रुपयाला. इकडे कटर आहे, चॉपर आहे 100-100 रुपयाला. ऑइल बॉटल आहे ही 100 रुपयाला 1 लिटरची. ती छोटीवाली 50.
50, ये वाली 100 वाली है, 50 वाली है।
अच्छा, ती 100वाली आहे आणि ती वरची आहे ती 50वाली आहे. आणि ते बघा तिकडे आपला पाण्याचा पण आहे, म्हणजे पंप आहे ते पण आहे ना, पंप आहे 100 रुपयाला तो पण.
पंप है 100 रुपये।
इकडे पिझ्झा कटर आहे, लायटर आहे, वाईप टिश्यू आहे. हे दाखव, हे साबणीचं दाखव, हे नवीन आलेलं काय.
ये 30 वाला।
अच्छा, हे 30वाला आहे बघा, क्वालिटी चांगली आहे. आणि हे
ये 50 वाला।
हे बघा, मस्त आहे, 50.
ये 40।
अच्छा, हे 40वालं आहे.
सेम ही। ये 30 रुपये का दो आएगा।
काय आहे? अच्छा, मीठ, मीठ ठेवण्यासाठी 30 रुपयाला 2.
ये आएगा एक है 30 का है।
एक 30ला आहे काय? ते पण साखर मीठ ठेवण्यासाठी.
ये 100 का 3 आएगा।
हा, हे 100ला 3 आहे ना वाईप टिश्यू.
हाँ, ये 100 का 5।
आणि इकडे हे कितीला आहे हँडवॉशचं?
सब 100 रुपये। ये 50 है।
अच्छा, ते 50वाले आहे, बाकीचे 100-100 वाले आहेत.
हाँ।
आणि हे बघा, ही स्प्रे बॉटल आहे, oil bottle, Oil bottle आहे.
और oil bottle.
हे बघा, 100ला आहे ना ही पण. हे बघा, आणि इथं दिलेलं आहे थैली चार्जेबल ही मिलेगा.
एक तस्वीर भी आएगा,
आणि इथं दिलं no guarantee, no warranty, no exchange, no return. आणि या साईडला काय ते वरती?
एक बड़ा वो तस्वीर भी उधर, वो आगे आगे से दिखा दो।
अच्छा, एक मिनटं.
वो 1200 वाली तस्वीर फुल, हाँ फुल LCD है वो 1200।
अच्छा, फ्रेम आहेत काय? ते कितीला आहेत? 1200 रुपयाला.
हाँ, और पूरे यहाँ से उधर तक।
अच्छा, ते रेझिनमध्ये आहेत ना? हा, ते वरची फ्रेम आहेत ना, 1200 रुपयाला आहे. बाकी घड्याळ बिड्या सगळं आहे यांच्याकडे.
ये साइड वाली 1000 रुपये।
ठीक आहे, चला बघा, आता आपण सगळं दुकान कव्हर केलेलं आहे. काय काय प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवले. वरती हे बघा, मस्त पोपट आलेले आहे. हे बघा, पोपट 100 रुपयाला. बॉटल्स आहेत आणि कपडे ते पण आपलं कपडे अडकवण्याचं पण आहे, 100 रुपयालाच आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.